रामेश्वरमच्या याच गल्ल्यांमध्ये एकेकाळी ए पी जे अब्दुल कलामांनी पेपर विकायचं काम केलंय. हे आहे अब्दुल कलाम यांचे घर. याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. आणि लांबच लांब कॉरिडॉर हे तर या मंदिराचं वैशिष्ट्यच आहे.
फायनली दर्शन झालंय आमचं.
पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, मुंबई ते कन्याकुमारी आपली बाईक राईड सुरू आहे आणि आज आहोत तमिळनाडूमधल्या रामेश्वरम येथे. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण धनुष्यकोडी एक्सप्लोअर केलं, जिथे RAMSETU आहे, आणि आता रामेश्वरमध्ये आलोय. हे भारतातील एक सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, पण याच ठिकाणी एका महान भारतीय वैज्ञानिकाचा जन्मसुद्धा झाला होता, माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा. आणि त्यांचं घर, त्यांचं जन्मस्थळ हे शासनाने जतन केलंय. तिथे एक संग्रहालय सुद्धा उभारलंय, जे अब्दुल कलाम हाऊस या नावाने ओळखलं जातं. हा समोर बोर्ड दिसतोय बघा, या इथून जवळच कलाम हाऊस आहे. नुसत्या कल्पनेनेच मला रोमांचित व्हायला होते. आज महानतेचा मापदंड ठरलेली ही व्यक्ती एकेकाळी याच रामेश्वरमच्या गल्ल्यांमध्ये बागडली असेल. त्यांचे बालपण इथे गेलंय. अंतराळ क्षेत्रामध्ये भारताला एका आगळ्याच उंचीवर नेणारे, संरक्षण क्षेत्रामध्ये भारताला क्षेपणास्त्रांच्या द्वाराने मजबूत स्थिती प्राप्त करून देणारे मिसाईल मॅन कधीकाळी परिस्थितीमुळे याच रामेश्वरमच्या गल्ल्यांमध्ये पेपर विकण्याचं काम करत होते. आपल्या कार्याने त्यांनी राष्ट्रपती पदाला सुद्धा एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. खऱ्या अर्थाने देशभक्त असलेले कलाम हे सगळ्या पिढ्यांसाठी कायम आदर्शवत ठरतील. कलामांचा संपूर्ण जीवन प्रवासच प्रेरणादायी आहे. आपणही साक्षीदार होऊया या प्रेरणादायी जीवन प्रवासाचे. रामेश्वरम मंदिरापासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर कलाम हाऊस आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा रामेश्वरमला आलात तर आवर्जून या संग्रहालयाला भेट द्या. ओके, कलाम हाऊसला पोहोचलो आपण. हे लेफ्ट साईडलाच आहे पुढे, पण पार्किंगला आता जागा शोधायला लागेल. मी इथे आतमध्ये लावतो या बाजूला. हे आहे अब्दुल कलाम यांचे घर. याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. गेटच्या बाहेरच तुम्हाला अब्दुल कलाम यांचं सुंदर चित्र पाहायला मिळतं आणि खाली त्यांचे मौलिक विचार. You cannot change your future, you can change your habits and surely your habits will change your future. क्या बात है, सो इन्स्पायरिंग. चला आज जाऊया.
डॉक्टर कलामांच्या इस्रोमधील योगदानामुळेच भारताचा पहिला उपग्रह रोहिणी प्रक्षेपित झाला. त्यातूनच पुढे त्यांनी बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे विकसित केली. पृथ्वी, अग्नी या क्षेपणास्त्रांनी भारताची संरक्षण व्यवस्था मजबूत केली. पद्मभूषण, पद्मविभूषण ते सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न याने ते गौरवले गेले. भारताचे अकरावे आणि सर्वात लोकप्रिय राष्ट्रपती ते ठरले. विद्यार्थीप्रिय, महान शास्त्रज्ञ, त्यांचे जन्मस्थळ सुद्धा खऱ्या अर्थाने तीर्थक्षेत्रच म्हणावे लागेल. हॉटेलवर पोहोचलोय. हे आपलं हॉटेल एच पी पाच वारणा. गॉडनेस, मगाशी घाई गडबड दाखवायचं राहिलं. पार्किंगला पण I think इथे जागा आहे. चलो रूमवर जाऊन जरा फ्रेश होऊया आणि मग खूप थकलोय, मंदिरात जायचंय अजून. हा आहे आपला रूम जो पडला आपल्याला दोन हजार रुपयाला. सामान मगाशीच ठेवलेलं आणि बऱ्यापैकी आहे, छान बनवलं. कबट पण आहे, बेसिन आणि वॉशरूम पण आहे. Okay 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 then fresh होऊन भेटूया. हॉटेलमधून फ्रेश होऊन आम्ही निघालो बारा ज्योतिर्लिंगांपैकी दक्षिण भारतातील एकमेव JYOTIRLINGA असलेले रामेश्वरम येथील सुप्रसिद्ध रामनाथस्वामी मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घ्यायला. साक्षात प्रभू श्री रामचंद्रांनी या शिवलिंगाची स्थापना केली. त्याची पूजा करून मगच पुढे RAMSETU बांधला आणि पुढे लंकेच्या रावणावर विजय मिळवला. बाराव्या शतकात हे मंदिर पांड्यांनी बांधले. पुढे पंधराव्या आणि सतराव्या शतकात सेतुपती राजांनी त्याची पुनर्बांधणी केली. आतमध्ये प्रत्येक खांबावर तुम्हाला अप्रतिम कलाकुसर, कोरीव काम पाहायला मिळते आणि आतील सभामंडप आणि लांबच लांब कॉरिडॉर हे तर या मंदिराचं वैशिष्ट्यच आहे. फायनली दर्शन झालंय आमचं, छान दर्शन झालं. सो फ्रेंड, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, रामेश्वरम टू कन्याकुमारी. तोपर्यंत बाय, मस्त फिरा.
मनसोक्त जगा. बाय.